नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला समीर इथे रूममध्ये रॅट पॉयझनची बॉटल घेऊन बसलाय आणि तेवढ्यात दारावर तिकडे आई हाका मारत त्याला येत आहेत. समीरच्या मनातले आत्महत्येचे विचार कधी कमी होतील देव जाणे. आईना बघून आता त्याने ती पटकन रॅट पॉयझनची बॉटल ना लपवायचा प्रयत्न केलाय. आई हाका मारत येत आहेत, समीर समीर असं म्हणत. समीर असं म्हणून आई पटकन जोरात हाक मारतात, पण आईंच्या पायाला इथे पाणी लागतंय. त्यांना समजत नाही की नेमकं काय झालंय ते. पाणी रूममध्ये बाहेर आलेलं आहे इकडे. समीर अरे हे काय असं म्हणून आई म्हणतात, अरे पाणी बघितलंस का किती आलंय ते, अरे बापरे बापरे समीर अरे काय हे असं म्हणत आई धावत आधी पाणी वाहतंय इकडे असं म्हणत बाथरूममध्ये जाऊन नळ बंद करतात आणि म्हणतात तुझ्या लक्षात नाही का आलं असं म्हणून विचारतात समीरला. सो जाऊन असं पाणी बंद करून टाकलेलं आहे त्यांनी नळाचं. आणि तेवढ्यात समीरने ना इकडे आईंची पाठ असताना ती रॅट पॉयझनची बॉटल आपल्या खिशामध्ये लपवलं आहे. बापरे किती पाणी झालंय समीर, काय झालं समीर असं आई विचारतात इकडे. मग समीर सांगतो, आई माझ्या लक्षात नाही आलं, आंघोळीसाठी मी पाणी सोडलं होतं ते राहिलं असं तो बडबडत असतो. समीरला आई शांत करतात आधी, हो हो असू दे असू दे, तू बस इथे, हे बघ तुला दुखतंय का असं विचारतात. हे बघ बाळा काही हरकत नाही, मी पाणी पुसेन ह्याची काळजी तू करू नकोस. तू आंघोळीला जाणार होतास का? अरे पण तुझी जखम अजून ओली आहे, सांभाळून करशील ना असे प्रश्न विचारतात. मी साफ करते आणि मग तुला परत पाणी काढून देते. समीर कळतंय ना तुला मी काय म्हणते ते? आधी थांब जरा, तुला हा चहा होता ना तर हा चहा घे तू. समीर काळजी करू नको, मी सगळं साफ करून घेते आणि तुला पाणी काढून देते. समीर चहा घे हा तू असं आई सांगतात आणि म्हणतात मी आले हा पटकन असं म्हणून आई बाहेर स्वच्छतेच्या म्हणजे साफसफाई ते पाणी पुसण्यासाठी बाहेर पडकी वगैरे आणायला जातात आणि समीर आपल्याच विचारात तिथे बसून राहिलाय. मग त्याच्या मनात काय येतं देव जाणे, तो आई गेल्याचं बघतो आणि मग पटकन उठतो, इकडे तिकडे बघतो कुठे ठेवायची ती बाटली आणि मग शेवटी त्याला कपाट दिसतं तर तो कपाटाजवळ जातो, कपाट उघडतो हळूहळू आणि आपल्या कप्प्यामध्ये ना त्या खिशातली बॉटल काढतो आणि तिथे कोपऱ्यात उभी करून ठेवतो आणि ती कुणाला बॉटल दिसू नये याच्यासाठी शर्ट वगैरे टी शर्ट जे काही आहे त्याचे ते असे व्यवस्थित तिथे असे लावून ठेवतो, म्हणजे जेणेकरून ती बॉटल दुसऱ्या कुणाला दिसू नये आणि त्याचं त्याला माहिती असावी की ती बॉटल त्याने कुठे ठेवली असं सगळं त्याच्या मनामध्ये चालू आहे. हे कधी लक्षात येईल आईच्या किंवा सीमाच्या की ह्याने आत्महत्येचा प्रयत्न करतोय हा, ते सीमाच्या लक्षात येईल की नाही देव जाणे, पण आईंच्या पण कधीतरी लक्षात लवकरात लवकर यायला हवं असं आपण म्हणूया. तर प्रेक्षकांनो, नारडा बिल्डर विचारतोय मकरंदला, तुम्हाला 1 करोड हवेत काय? तर मकरंद हो म्हणून सांगतो. 1 करोडपेक्षा 1 रुपयाही कमी नको असं म्हणून तो मुद्दामून म्हणतो इकडे आणि ॲटिट्यूडमध्ये बसलाय बरं का मकरंद. आणि मग तोपर्यंत नारडा बिल्डर ओके ठीक आहे म्हणतो आणि उठून उभा राहतो आणि म्हणतो, आणि एक काम करा घमंडे, यशवंत किल्लेदार, शुभा किल्लेदार, समीर किल्लेदार आणि मिताली सरंजामे या सगळ्यांना तुम्ही बोलावून घ्या असं म्हणून सांगतो. आणि आता हे सगळ्यांची नावं ऐकून मकरंद उठून बसला आणि म्हणतो या सगळ्यांचा काय संबंध? मग नारडा बिल्डर म्हणतो असं कसं?
लाखांचं डील होतं तेव्हा सगळं ठीक होतं मिस्टर किल्लेदार, पण आता करोडोंचं डील करायचं आहे म्हटल्यावर मला जागेच्या बाबतीत क्लिअर काय ते माहिती पाहिजे असं म्हणून नारडा बिल्डरने नवीन गेम खेळला आहे. आणि तो म्हणतो की मला या सगळ्यांचीच आता NOC पाहिजे. काय घमंडे? तर घमंडे पण बरोबर आहे सर असं म्हणतो. आणि मकरंद आता शॉक झाला आहे आणि मकरंद म्हणतो की त्या सह्यांच्या सह्या ऑलरेडी दिल्या आहेत मी तुम्हाला. आता नारडा बिल्डर म्हणतात त्या सह्यांचं काय, त्या सह्या फसवून जबरदस्ती करून नशेतसुद्धा करून घेतल्या जातात. मला समोरासमोर त्यांना विचारायचं आहे की तुमचा या डीलला कन्सेंट आहे का असं म्हणून. मकरंद चिडून म्हणतो की लगेच तुम्ही हे सगळं मुद्दामून करताय ना, तुम्हाला चांगलं माहिती आहे की ही सगळी लोकं यात इन्व्हॉल्व्ह झाली तर ही डील होणारच नाही असं म्हणून, तुम्हाला हे डील करायचं आहे की नाही असं म्हणून मकरंद चिडून विचारतो आता. आणि त्याच्यानंतर घमंडे लगेच त्याची समजूत काढतोय. घमंडे म्हणतो मकरंदला, हे बघा साहेब तुम्ही असं चिडू नका, जरा शांत व्हा, तुम्ही जरा बसा असं म्हणून त्याला बसायला लावतो मकरंदला घमंडे. आणि मग नारडा बिल्डर त्याचीच थेरी पूर्ण करतात तिथे. आणि मग घमंडे म्हणतात जर आम्हाला डील करायचंच नसतं तर आम्ही तुम्हाला कशाला आलो असतो भेटायला. मग घमंडेंनी असं विचारलं तर मकरंद म्हणतो मग हे सगळं काय चाललंय. नारडा बिल्डर म्हणतो की हे बघा मग मिस्टर मकरंद, लाखांची डील असती तर चालवून घेतलं असतं, पण करोडोंवरच तुम्ही अडून बसलाय, मग मात्र कठीण आहे असं म्हणून नारडा बिल्डर म्हणतात. आणि म्हणतात माझं ऐका, हे पेपर्स घ्या तुम्ही परत असं म्हणून ते पेपर्स जे काही आहे ते मकरंदच्या समोर नारडा बिल्डर अक्षरशः ठेवतो आणि म्हणतो 60 लाख फायनल करूया असं म्हणून सांगतो. आणि आता डिसिजन मकरंदला घ्यायचा आहे, त्यामुळे मकरंद विचारात आहे. आणि जे कालच्या भागात जे आपण बघितलं होतं की मकरंदने नारडा बिल्डरसमोर पाण्याचा ग्लास सरकवला होता, तसा पाण्याचा ग्लास आता नारडा बिल्डरने मकरंदसमोर सरकवला आणि ते पेपर्स पण सरकवलेत. काय करेल प्रेक्षकांनो, मकरंद कितीलाही डील फायनल करेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि नारडा बिल्डर आणि घमंडे दोघं एकमेकांकडे बघून इकडे सूचक हसतायत. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो, आई इकडे काहीतरी करतायत बरं का, छान आईंच्या चेहऱ्याचं प्रसन्न हसू बघून बरं वाटतं. तोपर्यंत शमिका येते आणि विचारते, मावशी झालं ना आता सगळं, मग अजून काय करतेस तू किचनमध्ये, जा जाऊन झोप. तर आई म्हणतात अगं माझी अजून 1-2 कामं राहिली आहेत, ती झाली की जाते झोपायला. अगं मावशी तुझी कामं म्हणजे ना नेवर एंडिंग असतात, अगं आता उद्याची कामं उद्या कर ना, मग आता झोप ना जाऊन, दमत नाहीस का तू? तर मावशी म्हणजेच आई म्हणतात अगं उद्याची कामं उद्या करून कशी चालतील, उद्या काय आहे? तर शमिका म्हणते काय? तर मावशी म्हणते उद्या आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्याला तुझ्या काकांना लागतं श्रीखंड. मग शमिका हसते आणि मग आई म्हणतात अगं मग त्या श्रीखंडाची तयारी आजपासून नको का करायला? अगं उद्याच्या श्रीखंडासाठी आज रात्री हा चक्का बांधून ठेवला तर उद्या श्रीखंड मिळणार. मग शमिका म्हणते म्हणजे उद्याच्या श्रीखंडाचं प्रिपरेशन आज रात्रीपासूनच? तर आई म्हणतात हो ते बांधून ठेव बघू तिकडे. मग शमिका तिकडे बांधून ठेवते आणि म्हणतात, मग आई पुढे सांगतात अगं आज रात्रीपासून नाही काही, आज सकाळपासूनच, कारण दही लावायचं म्हणजे सकाळी दूध जास्त घ्यायला पाहिजे, मग दुपारी त्याचं दही लावून ठेवायचं.
आणि आता ते बांधून दही बांधून ठेवलं. मग शमिका म्हणते बाप रे किती ते प्लॅनिंग. मग आई म्हणतात म्हणजे गृहिणी म्हणजे तुला काय वाटलं काय तुला, अगं हे असं सगळं प्लॅनिंग करावं लागतं तेव्हाच सगळा छान छान स्वयंपाक होतो असं म्हणून हसतात. आणि आता प्रेक्षकांना बघा थोडी मजा मस्ती आहे. इथे बाबा आलेत बरं का आणि म्हणतात शुभा अगं या हॉस्पिटलच्या गडबडीत ना एक गोष्ट आपण विसरूनच गेलो. तर आई पण म्हणतात काय? मग बाबा म्हणतात अगं उद्या गुढीपाडवा आहे. मग आई म्हणतात अगं बाई आता बघा अगं खरं की काय. मग आईने असं म्हटलं तर बाबा म्हणतात घ्या म्हणजे तू पण आता विसरलीस ना, म्हणून तर तुला आठवण करून देण्यासाठी मी यात आलोय. ही तुझी गॅलेक्सी काही कामाची नाही आहे, नशीब मी होतो नाहीतर. मग आई लगेच म्हणतात उद्याचा गुढीपाडवा साजरा कसा करायचा, राहून गेला असता तो काय गो असं म्हणून. मग आता शमिका म्हणते हो ना, आता दोघं मिळून आईची खेचताय बाबांची खेचतायत बरं का. मग आई बाबा पुढे म्हणतात म्हणजे यावर्षीसुद्धा श्रीखंड नाहीच मिळणार. आणि मग का असं शमिका विचारते. मग बाबा म्हणतात विचार विचार ना तुझ्या मावशीला विचार, हजार कारणं सांगेल, दही लावलं नव्हतं, चक्काच केला नाही, आयत्या वेळी चक्का कसा होणार. काही नाही गं, मी तुला सांगू का, तू हिला आणि हिच्या लेकाला बासुंदी आवडते त्यामुळे हे यामागचं कारण आहे. आमच्या आवडीला कोण विचारतंय. आता मी तुला सांगतो ना, उद्या बघत राहा तू, उद्या बासुंदीच होणार या घरात असं म्हणून चाललंय. आणि शमिका सांगायचा प्रयत्न करत असते अहो काका, तर बाबा लगेच म्हणतात ए एक तू उगाच बाजू घेऊ नकोस हा आपल्या मावशीची, कळलं ना तुला, मला माहिती आहे मुद्दाम मुद्दाम सोयीस्करपणे विसरले ती गुढीपाडव्याचं. मग शमिका परत म्हणत असते अहो काका तुम्ही ऐका तरी. पण बाबा म्हणतात हे तू काही बोलूच नकोस, मला उद्या श्रीखंड हवं म्हणजे हवं, नाही उद्या जाऊन रेडीमेड चक्का घेऊन आलो ना तर बघ. मग आई म्हणतात अहो काय हे. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात काय काय म्हणजे काय, तू ना मला हेच करून टाकलंयस अगदी सगळं काही अगदी मुलांसाठी, अरे माझं म्हणजे काही आहे की नाही. तर आई बाबांना तिकडनं म्हणतात अहो अहो हे बघा काय आहे. तर बाबा म्हणत असतात काय काय आहे. मग शमिका अशी मागे होते आणि म्हणते चक्का. आणि मग बाबा खुश झाले तर काय म्हणजे आश्चर्यचकित झाले चक्का बघून एकदम. शमिका म्हणते काका तुम्ही पण ना, आणि आईकडे खळखळून हसतायत बरं का. मग बाबा म्हणतात म्हणजे तुला शुभा माहिती होतं ना उद्या गुढीपाडवा येते, मुद्दाम मला हे सगळं तू बोलायला लावलंस का? ए हिला काय म्हणजे मी लग्न झाल्यापासून मी बघतोय मला चिडवायला ना हिला गंमतच वाटते. मग आई म्हणतात अहो तसं नाही, जाऊ दे ना मला बोलायचंच नाही असं म्हणून बाबा निघून जातात. मग मावशी अगं काका असं म्हणून खरंच लागवलेत का? तर आई म्हणतात नाही गं असंच म्हणून दोघं जण ते असतात. आणि म्हणतात अगं शमा मी स्वीटीला विचारायचं विसरूनच गेले गं, तिचा पहिला गुढीपाडवा आहे ना, तिला काय खावंसं वाटतंय ते मी तिला विचारलंच नाही, काहीतरी ना स्पेशल करूया आपण तिच्यासाठी. मग शमिका पण म्हणते हो करूया, आणि तुझे काका बघ म्हणून असं दोघं जण इथे हसतात शमिका आणि आई, मस्त वाटलं जरासं. तर इकडे बघा प्रेक्षकांनो टेन्शनचं वातावरण आहे. सीमा धावत धावत येते आणि म्हणते तू काही फोन केलास, इकडे बोलवून घेतलंस आणि काही सांगितलंच नाहीस, आणि तू इथे बसून कोल्ड्रिंक पीत बसलायस, काही प्रॉब्लेम तर झाला नाही ना? आणि मग मकरंद स्टाईलमध्ये म्हणतो आणि झालं आपलं काम असं म्हणतो. आणि मग सीमा बघा किती खुश झाली आणि म्हणते काय मग त्याच्या त्या नारडा बिल्डरने पैसे दिले तर मकरंद अशी बॅग उचलतो आणि ती पैशांची बॅग दाखवतो की दिलेत म्हणून. आणि मग सीमा बघा कसली खुश होते, म्हणते काय सांगतोय, पैसे दिले त्यांनी. आणि मग त्याच्यानंतर आता 60 लाख रुपयांचा सौदा आपण घरी बसून थोडी ना करणार होतो. आणि 60 लाख ऐकून सीमा लगेच म्हणते 60 लाख. मकरंद म्हणतो हळू. मग मकरंद असं म्हणताय तर सीमा म्हणतो म्हणजे हे 60 लाख आपले आहेत, ओ वाव, माझा तर विश्वासच बसत नाही आहे. आणि मकरंद पण म्हणतो ॲक्च्युली मी त्या नारडाकडे ना 1 करोड मागितले होते असं मकरंद सांगतो, पण तो 60 लाखाच्या वरती यायला तयार नाही. मग सीमा म्हणते 1 करोड आणि तो नारडा, तो ना खूप शूट बिझनेसमन आहे, 1 करोडचं स्वप्न बघण्यापेक्षा ना हे 60 लाख रुपये मिळालेत ना तेच आपलं नशीब समज, असं सीमा सांगते. आणि आता हसतीये, 60 लाख खुश झाली आहे ती. तर इकडे असं तिचा चेहरा बघून कसं कसं होतंय बघा तिला 60 लाख मिळालेत म्हणून. तर प्रेक्षकांनो इकडे परत समीर कपाटाजवळ आहे, ती रॅट पॉयझनची बॉटल घेऊन आहे हातात आणि तो पण नाही येत आहेत समीर असं हाक मारत, त्यामुळे ती परत इथे रॅट पॉयझनची बॉटल ठेवली गेली. आणि आई पुढे येऊन म्हणतात समीर मी काय म्हणते, स्वीटीचा पहिला पाडवा आहे ना, तर माझ्या मनात होतं की स्वीटीसाठी ना एक सोन्याचा दागिना करावा, काय वाटतं तुला, असं आई समीरला विचारतात. आणि मग समीर म्हणतो सॉरी आई असं म्हणतो एकदम, आणि म्हणतो बाबांनी मला जे 5 लाख रुपये दिलेत ते मी घालवून बसलोय असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर इमोशनल होतो आणि म्हणतो त्यामुळे तुझं असं होत असेल ना की आता बाबांकडे पैसे कसे मागू वगैरे, खरं तर तुला तुझ्या धाकट्या सुनेसाठी नवीन दागिना करावासा वाटतोय पण तो तू नाही करू शकत, चुकलोय मी असं म्हणतो. आणि त्याला ते सगळं आठवतं आणि म्हणतो भोगावं लागतोय तुला असं म्हणून. मग आई म्हणतात समीर असं तू परत बोललास ना तर पाठीत धपाटे घालेन मी तुझ्या आता. हे बघ सगळ्यात पहिलं म्हणजे ना सगळ्यात पहिलं पैसे तू घालवलेत हे काढून टाक डोक्यातनं. तर हे आईनं असं म्हटलं तर समीर म्हणतो खोटं आहे हे. तर आई म्हणतात की हो खोटं आहे म्हणून. आणि आई पुढे सांगतात मला ना बाबांकडे पैसे मागायची गरजच नाही वाटणार आहे, माझ्याकडे ना माझी बोरमाळ का मोहनमाळ आहे ना की ती देऊन त्याच्या बदल्यात मी स्वीटीसाठी नवीन डिझाईनचा दागिना करून घेणार आहे. आणि या सगळ्यामध्ये बाबांकडे पैसे मागायचा प्रश्नच कुठे आला, करू ना समीर मी असं आई विचारतात समीरला. तर समीर हो म्हणतो. आणि मग आई म्हणतात तू हो म्हणालास ना मी असंच करते आणि तुम्हा तिन्ही मुलांसाठी. तोपर्यंत समीर खाली बसत म्हणतो आमच्यासाठी काहीही करू नका, खरंच सांगतोय आमच्यासाठी काहीही करायची गरज नाही आहे आता. खरं तर या वयात आम्ही तुमच्यासाठी खूप काही करायला पाहिजे, तुमची काळजी घ्यायला पाहिजे, सगळं राहिलं बाजूला ते, पण तुम्हीच आमची काळजी घेताय, तुम्ही आजही आमच्या गरजा सांभाळताय, आम्हाला सांभाळताय असं समीर म्हणतोय. आणि हे चुकतंय. आणि आई म्हणतात असं का बोलतोस रे समीर, आठवतंय का तुला गेल्या गुढीपाडव्याला तू मला मिक्सर घेऊन दिला होतास असं म्हणून सांगतात. आणि यावर्षी नाही जमलं ठीक आहे ना, माझी खात्री आहे पुढच्या वर्षी तू मला गाडी घेऊन देशील म्हणून असं आई म्हणतात. इथे समीरला एनकरेज करायचा प्रयत्न करतात. तर समीर म्हणतो गाडी, मुलांवरही एवढा आंधळा विश्वास ठेवू नये ग आई, असं म्हणून समीर एकदम म्हणतो आणि आई एकदम म्हणतात, असं कसं? हे बघ, माझी खात्री आहे, मनापासून प्रयत्न केले ना तर माझ्या मुलांना काहीच अशक्य नाही. समीर, अरे तिन्ही सांजेच्या वेळेला एका आईच्या तोंडून बाहेर पडलेली वाक्य आहे ती खरीच ठरणार बघ, असं म्हणून आई इथे समीरला सांगतात आणि त्याच्या डोक्यावर हात फिरवतात, म्हणतात माझी खात्री आहे, मला विश्वास आहे तुझ्यावर आणि तथाच तू असा आशीर्वाद देतात आणि म्हणतात ए सोन्या, जास्त विचार करत नको बसूस रे, असं म्हणून समजूत घालतात आणि आराम कर असं म्हणतात आणि सगळं ठीक होईल असं म्हणतात. सीमा आणि मकरंद दोघं जण बोलत बसलेत. तर मकरंद म्हणतोय सीमाला की या सगळ्यामध्ये आपण एक गोष्ट विसरतोय वहिनी, त्या नारडा बिल्डरशी बोलताना मला क्लिक झालं. सीमा विचारते की काय म्हणून? मकरंद म्हणतो आईबाबांचं ठीक आहे, समीर दादाला तू समजावशील, पण मितालीचं काय? तिला जर कळलं ना की आपण तिला न सांगता तिच्या मागे आपण हा सगळा व्यवहार करतोय तर अख्ख्या घरामध्ये ती आग लावेल ती किंवा बोलेल. तर लगेच हे बोलणं ऐकून सीमा म्हणते तुला काय वाटतं, मी काही तिचा विचार केला नसेल का? तर मकरंद म्हणतो केलायस म्हणजे असं विचारतो. मग सीमा म्हणते अर्थात, अरे एवढा मोठा प्लॅन आखायचा म्हणजे सगळ्या गोष्टींचा विचार करायलाच हवा. आता या 60 लाखामध्ये पण मितालीचा सुद्धा हिस्सा आहे असं सांगते सीमा. आणि मग त्याच्यानंतर मकरंद काय असं म्हणतो आणि मग तेवढ्यात प्रेक्षकांनो तिकडे मिताली एंट्री घेते, रिक्षेतून उतरते आणि दोघं जण मितालीकडे बघतायत. हे बघ आली ती असं म्हणून सीमा सांगते मकरंदला. तिकडे स्वीटी काहीतरी करते, शमिका येऊन विचारते वहिनी काय करतेस? तर स्वीटी म्हणते की मैं कर रही हूँ रिसर्च. मग शमिका म्हणते अगं पण रिसर्चचा टॉपिक काय आहे ते तर सांग. मग शमिका म्हणते, शमिकाला असं विचारल्यानंतर स्वीटी म्हणते रिसर्चचा टॉपिक आहे गुढीपाडवा. तर त्याच्यानंतर शमिका म्हणते लॉल. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते शादी के बाद ये मेरा पहला गुढीपाडवा है. शमिका म्हणते की मग स्पेशल काय आहे? तर स्वीटी म्हणते वैसे कुछ सोचा नहीं है, लेकिन ना मुझे आई के लिए कुछ स्पेशल करना है असं म्हणते आणि क्या करू वही कुछ समझ में नहीं आ रहा है. मग शमिका म्हणते वाह क्या जोडी है. मग स्वीटी म्हणते जोडी मेरी और मकरंद की? मग शमिका म्हणते नाही नाही तुझी आणि मावशीची. हां मतलब? मग त्याच्यानंतर स्वीटीला शमिका म्हणते तू आणि मावशी दोघी एकसारखा सेम विचार करता म्हणून तर म्हटलं क्या हटके जोडी आहे असं म्हणून. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते चलो कुछ प्लॅन करते असं म्हणून आणि चलो चलो असं म्हणून शमिका आणि स्वीटी आता काहीतरी प्लॅन करतायत आईला स्पेशल करण्यासाठी. तर इकडे आता मिताली येऊन बसलेली आहे कॅफेमध्ये. मग त्याच्यानंतर तू तिला कधी, अगं पण कसं आणि कधी असे सगळे प्रश्न मकरंद म्हणतो आणि ही गोष्ट मला का नाही सांगितलीस? तर सीमा म्हणते अरे सकाळी मिताली घरी आली होती तेव्हा तिने बोलताना बोरथळचं घर विकण्याचा विषय बाबांकडे काढला, मला संधी मिळाली आणि मी तिच्याशी बोलले असं आता सीमा सांगते आणि मकरंद कसा शॉक झालाय बघा. मकरंद विचारतो आणि पटलं तिला असं म्हणून. मग सीमा म्हणते अरे हो ती आपल्यासारखी प्रॅक्टिकलच आहे.
उगीच घरघर करत इमोशनल होण्यात कुणाचाही फायदा नाही. त्यापेक्षा ते घर विकून आलेले पैसे जर नीट इन्व्हेस्ट केले ना तर आपला तर फायदा होईलच, पण आपल्याबरोबर आईबाबांचा पण फायदा होईल असं आता सीमा सांगते आणि तिला ते पटलं असं म्हणते. आणि मग मकरंद म्हणतो ग्रेट असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर आता म्हणजे आता अजून एक शेअर वाढला ना असं इकडे मकरंद म्हणतो, म्हणजे सगळी मेहनत करायची आपण आणि पैसे घेऊन जाणार ही. तर सीमा म्हणते don't वरी मकरंद, तिला जर आपण शेअर दिला नसता ना तर तिने आपल्याला नंतर खूप त्रास दिला असता आणि ती काय गप्प बसणारी मुलगी नाही आहे. कसं आहे ना, त्रासदायक माणसांना नेहमी आपल्या टीममध्ये ठेवायचं, म्हणजे आपलाच त्रास कमी होतो. शाळेत नाही का सगळ्यात त्रास देणाऱ्या, सगळ्यात वात्रट मुलाला बाई मॉनिटर करायच्या, अगदी तसं असं सीमा आता मकरंदला समजावून सांगते आणि मकरंदला ते पटलंय. आता मिताली तिथे येऊन बसले त्या दोघांच्या जवळ आणि कशी आहेस वहिनी असं सीमाला विचारते मिताली. आणि मग सीमा म्हणते मस्त. तर मग त्याच्यानंतर काय रे मकरंद, पैसे मिळाले ना असा प्रश्न लगेच मिताली विचारते आणि मकरंद लगेच कसा बघतोय बघा मितालीकडे. आता बघूया यांचा शेअरचं काय काय होतंय ते. तर इकडे घरामध्ये काय चाललंय बघा प्रेक्षकांनो, स्वीटी इथे ना सगळं मोबाईलमध्ये चेक करते आणि साहित्य इथे बघत बसते. तर आई येतात म्हणतात अरे वा, ही एवढी छान सगळी तयारी कोणी केली आहे, स्वीटी तू केली आहेस? तर आई पण आईने विचारलं तर स्वीटी म्हणते हो आई, मैंने इंटरनेट पर देख के ना सारी चीज़ें इकट्ठा कर दी है, आप एक बार देख लीजिए ना प्लीज असं म्हणून सांगते. अगं ही इतकी छान साडी घेतली आहेस, वा वा मस्तच साडी छान काढली आहेस आणि दोरा घेतला आहे बांधायला, बताशाच्या गाठी पण आहेत असं सगळं आई म्हणतात. नारळ, विडा, सगळी सुपारी पानं, उदबत्ती, सगळं फुलं. मग स्वीटी म्हणते आई फुलं मी उद्या सकाळी फ्रेश घेऊन येते असं सांगते. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात छान छान सगळी छान तयारी केली आहेस. तर आई ये लेकिन नाही, ये कडुलिंबाचा पाला मतलब क्या है? आणि मग आई आणि शमिका दोघी एकमेकींकडे बघून हसतात आणि आई म्हणतात कळेल कळेल तुला उद्या सकाळी कळेल काय गं. मग आई आत्ता सांगा ना मला खूप सारी तयारी करणी आहे असं म्हणून. मग शमिका म्हणते नाही नाही मावशी आत्ता नको सांगूस, उद्या सांग. मग स्वीटी म्हणते शमिका नो चिटिंग ना. मग शमिका म्हणते अगं काहीतरी सरप्राईज राहू दे की जरा. मग त्याच्यानंतर आई म्हणतात अगं असं काही नाही, उद्या सकाळी आंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा तुला कडुलिंबाचा पाला खायचा आहे. मग त्याच्यानंतर स्वीटी शमिका म्हणते एकदम कडू असतो. स्वीटी म्हणते कडू आहे तर मग का खायचं असं विचारते. मग आई तिलाच म्हणतात अगं कसं असतं ना, वर्षाचा पहिला दिवस आहे ना उद्या, पहिल्याच दिवशी काही ते कडू खाऊ घेऊन घ्यावं आणि कडूपणा सगळा संपवून टाकायचा, मग वर्ष कसं छान गोडगोड जातं असं म्हणतं. आणि मग त्याच्यानंतर इंटरेस्टिंग ये स्वीट आहे असं म्हणून सांगते स्वीटी म्हणते. मग त्याच्यानंतर शमिका म्हणते नो नो नो, ते स्वीट नाही, ते कडू असतं, बीटर, it's bitter असं म्हणून सांगते.
आणि कडू सगळं ऐकून, म्हणजे आईचं हे सगळं स्पष्टीकरण ऐकून मग स्वीटी म्हणते, आई मी पण उद्या कडुलिंबाचा पाला खाणार. आणि मग शमिका तिच्याकडे बघून हसते. असं चाललंय दोघींचं, बघूया आता खरंच कडुलिंबाचा पाला खाणार का. मग आई म्हणतात, खरंच स्वीटी मला तुझे इतकं कौतुक वाटतं ना, असं म्हणतात, किती कमी दिवसात तू हे सगळं घर आपलंसं करून घेतलंयस असं आई म्हणतात. आणि शमिकाला पण ते पटतं. पण आई म्हणतात, आपल्या घरातल्या रीती पद्धती तू सगळ्या समजून घेतल्यास, या घरातली माणसं कदाचित तुला समजून घ्यायला कमी पडली, पण तू मात्र सगळं व्यवस्थित समजून घेतलंस, आपलंसं केलंस. तर तिकडे सीमा म्हणते, आईबाबांचं घर हे शेवटी आपलंच आहे ना, मला नाही वाटत त्यांना काही प्रॉब्लेम असेल म्हणून. ते तर ते आता नेहमी म्हणत असतात की जे आमचं काही आहे ते नंतर तुमचंच आहे असं म्हणून सारखे म्हणत असतात. आणि मग सीमाने असं म्हटल्यानंतर मकरंद म्हणतो ओके. आणि मग तिथला टिश्यू पेपर काढतो आणि आपल्या खिशातलं पेन काढतो आणि मग तो म्हणतो म्हणजे आता ना असा सर्कल काढतो आणि 4 भाग करतो बरं का त्याचे, आणि म्हणतो आता या सर्कलचे म्हणजे या सगळ्या पैशांचे ना 4 हिस्से होतील, सो प्रत्येकी 15 लाख रुपये. दुसरा हिस्सा तू आणि समीर दादा आणि तिसरा मिताली आणि अनिकेतचा असं म्हणतो आणि तोंड वाकडं करतो बरं का मिता तू आणि अनिकेतचा बघून. आणि चौथा हिस्सा आई आणि बाबांचा. आणि आई बाबा ऐकल्यानंतर सीमा म्हणते, काय आई बाबा? आणि विचारते आई बाबा कशाला? आणि आता मकरंद शॉक झालाय तिचं हे म्हणणं ऐकून. काय सीमा, पैसे पण पाहिजेत, घर पण द्यायचं आहे आणि पैसे आई बाबांना द्यायचे पण नाहीत, कसली दाखवली नाही. आणि आता मिताली पण तिच्याकडे आणि मकरंदकडे शॉक होऊन बघते, बघूया आई बाबांना पैसे देतात का नाही देतात, ते काय होतंय पुढे. तर आई स्वीटीला इथे सांगत असतात की लग्न झाल्यानंतर जी नवीन सून येते ना तेव्हा घरातल्यांची एकच इच्छा असते, तिनं घर आपलंसं करून घ्यावं, सगळ्यांना समजून घ्यावं. या घरातल्या रूढी रीतिरिवाज परंपरा आजवर जसे चालू आले चालू राहिले तसेच पुढे चालू असावेत, चालू करावेत. आणि एकदा तिने सुनेने घरच्या सगळ्यांचा विश्वास जिंकला ना की ती सून जिंकली. आणि आई म्हणतात आणि तशी तू जिंकली आहेस. आणि शमिका कशी गालाला हात लावून बघते बरं का दोघींकडे. मग आई म्हणतात आमचं मनही तू जिंकलंयस आणि आमचा विश्वाससुद्धा तू जिंकलायस असं म्हणून स्वीटीला इथे म्हणतात. आणि छान असं वाटते दोघींकडे बघून. तर प्रेक्षकांना उद्याच्या भागात सीमा इथे म्हणते की आता आपण काय आईबाबांना फसवतोय का असं विचारते, किंवा त्यांचा कुठला हक्क हिरावून घेतोय का, आपण फक्त त्यांच्याबरोबर आपलं फ्युचर सिक्युअर करतोय असं ती समजावायचा प्रयत्न करते. आणि ते म्हणते आपण याचे 3 हिस्से करावेत, एक 20, 20 आणि 20 म्हणजे. आणि बघूया आता पुढे काय घडणार आहे ते, कारण सीमाला तर आईबाबांना पैसे द्यायचे नाही आहेत, पण आई इकडे स्वीटीला म्हणतायत की या घराचं भविष्य तुझ्या हातात सुखरूप आहे. नेमकं काय होणार जाणून घेऊया.